दिवाळीची तयारी करायला घेतली आणि सगळं फराळासोबतच इथं आता देवाची कटिंग पण करायची होती आणि देवाला कटिंग करण्यासाठी ते घेऊन गेलो. बिचाराचे केस एवढे छान वाटत होते, पण सगळे बोलायचे म्हणून म्हटलं जाऊ दे, ह्यावेळेस तरी थोडे छोटे छोटे कापून घ्यावे म्हणून थोडा थोडा सेप दिला देवाच्या केसाला. सेप देता देता देवाचे केस खूपच जास्त बारीक झाले. देवाच्या बाप्पाचं अजिबात मन नव्हतं तरी पण झालं. आणि इकडं घर वगैरे सगळं स्वच्छ करून झालं होतं. दिवाळीचं आम्ही आवरलेलं, जेवढं राडा होता रॅक वगैरे सेट केली. हे एक ब्लाऊज होतं, हे माझी पाडव्याची साडी आहे ही, तिला वर्क केलेलं आहे मी इथं. अर्धं झालं, नंतर थोड्या वेळाने परत चिवडा वगैरे करून घेतला. नंतर म्हटलं आज वेळ आहे तर चकली वगैरे पण करून घ्यावी. चिवड्यासोबत चकलीसुद्धा झाली इथं. चकली करता करता म्हटलं शंकरपाळे करावे, मग शंकरपाळे पण करायला घ्यायचे होते.
बा मग चकली दे ना प्लीज, दे ना प्लीज, एकच घास मी बनवली ना, दे ना दे ना दे ना दे ना, हे आगाव पोऱ्या दे ना मला, देवा प्लीज ना, एक घास दे, एक एक थोडीशी थोडी थोडी दे ना प्लीज, दे ना, आ मला दे ना, दे ना.
पण
चहा पीत बसले. आता सगळं आवरलं तर असं ठरवत होते की आता नाही म्हणजे करंजी वगैरे पण करून घ्यावा, शंकरपाळे पण. पण हे पोर काय कार्टून बघत होतं, कार्टून बघता बघता लता मंगेशकर दिसले आणि म्हणतो आरती लाव आरती लाव. आता टाळ वाजू राहिला. हा देव
देवाने इथं चकल्या वगैरे खाल्ल्यानंतर शंकरपाळे पण करून घेतले. देवाला शेजारी उभं केलं होतं, घाबरत घाबरत करंज्या पण करून घेतल्या आणि सगळ्या काही गोष्टी इथं झाल्या. ही साडी आलेली होती माझी, आता हिला थोडंसं कवर करायचं आहे, पुढे तुम्हाला समजेलच कसं कवर करणार आहे मी साडीला. आणि आता एक गोष्ट आहे, उद्या ती तुम्हाला व्हिडिओच्या एंडला दिसेलच काय झालं. चला मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका. त्याआधी आज दिवाळीचा पहिला दिवा म्हणजेच आपलं वसुबारस होतं, त्यासाठी इथं दिवे वगैरे पेटून घेतले होते. सीमा आली होती तेच तिला व्हिडिओ काढायला लावला आणि सगळीकडे दिवे वगैरे लावून घेतले होते मी. उद्या आहे स्पेशल दिवस म्हणजे माझा बर्थडे, तो कसा सेलिब्रेट केला हेही तुम्हाला समजेल. आकाशकंदील वगैरे सगळं मी लावून घेतलं होतं नेहमीप्रमाणे, कारण देवाचे बाप्पा लवकर घरी येत नाही, त्यामुळं इथं सगळं काही आवरून झालं होतं.
दिवे वगैरे लावून घेतले, सगळं छान अवस्था आवरून घेतलं. आणि राहिलेलं माझं हे ब्लाऊज आहे आता, म्हणजे नाही का जस्ट इकडं कसं असे फुलं केले बघा, हे मोठे मोठे फुलं केले, असे 5 फुलं इथं करायचे आणि इथं बॉर्डर जी आहे ती कंप्लीट करून घ्यायची, एवढी करून घेते. निवांत स्वयंपाक वगैरे सगळं झालंय, देवाला पण सीमन नेले आणि मग तेवढ्यात आता हे काम कंप्लीट करून घेते. म्हणजे हे बाबा ब्लाऊज फायनल होईल. जी आता मी एक साडी बनवतीये ती तुमच्या संग शेअर केली. ज्या साडीची मी खूप आतुरतेने वाट बघत होते ती सुरतवरून मागवलेली साडी मी माझ्या फ्रेंडकडून. पण मग नाही का मला भीती वाटत होती जशी मी इमेजिन केली का तशीच ती साडी भेटेल का, पण काय नाही, ती साडी सेम तशीच आली जशी मला पाहिजे होती तशी. आणि त्यामुळं आता फक्त एवढं राहिलं आहे, काय राहिलं आहे, <laughs> ज्वेलरी वगैरे सगळी ऑलरेडीच बनवली होती मी. आणि मला पिंक, डार्क पिंक म्हणजे राणी कलरमध्ये पिंक नाही का तो, किंवा डार्क पर्पल, ब्लॅकमध्ये पर्पल पाहिजे होतं मला.
त्या दोनपैकी पण मग जाऊ दे, पिंक मला भेटलं आहे. पर्पल मी नंतर ते एक डोला सिल्कमध्ये ट्रेंड चालू आहे, तुम्ही बघितला असं खूप साऱ्या लेडीज आता म्हणजे नाही का शॉपिंग करता इंस्टाग्राम वगैरेवर. ती साडी मला पण आवडलेली आहे, पण घेणार मी भाऊबीजची साडी म्हणून तीच साडी घेईल मी. <laughs> आणि आता सध्या ती पिंक कलरची साडी घेतली, ती एवढी भारी गेली ना मी, म्हणजे दोन म्हणजे मला काही ना काही म्हणजे नॉर्मल गोष्ट नॉर्मल ठेवण्यात मला आवडत नाही, <coughs> काहीतरी वेगळं करायचं होतं. त्यासाठी मग मी काल थोडी शॉपिंग केली आहे, थोडीशी लटकन वगैरे घेतले. ऑलरेडी ती साडी खूप हेवी आहे, तिला अजून हेवी करायचा प्रयत्न केला आहे, कारण मला ज्वेलरीचं फोटोशूट त्याच्यावरच करायचं आहे. मग मी त्या साडीसाठी एक आता कटवर्कमध्ये एक लेस आणली, ती जसं चंद हाफ सर्कलमध्ये आहे. थांब मी तुम्हाला दाखवते. आहे माझ्याकडे एक तुकडा, हे बघू शकता, अशी लेस आणली मी, ती आता लावायची आहे. आज होऊन जाईल ते पण काम. आणि आपली मशीन पण येणार आहे लवकरच, म्हणजे काय टेन्शन राहणार नाही आपल्याला कुठाने करण्यामध्ये, कारण की सगळं काही एवढं वेगळं वेगळं करायचं, जगा वेगळं करायचं असलं तरी पण मग मशीनची गरज खूप आहे माझ्यासारख्या लेडीजला. <laughs> आणि मग अशी लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. ती फायनल लुक मी तुम्हाला दाखवते साडीचं कसं आहे. साडी पण बघून घ्या तुम्ही कशी आहे काय आहे. ती पण आता पिको फॉलला दिली, त्यामुळं सध्या माझ्याकडे नाही आहे, पण दाखवते मी तुम्हाला साडी, बघून घ्या एकदा साडी. तर मी एवढं वर्क कंप्लीट करून घेते.
देवा हॅपी बर्थडे कर मम्मीला, म्हण हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर ना, हॅपी बर्थडे म्हण.